हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आहे बुधवार, गावचा बाजार आहे जयंतीचा. तर आता मी चालले बाजारला आणि आज बुधवारचं बघा, तात्याने सकाळी या व्हिडिओ टाकलाय. त्या दिवशी कॉमेडी व्हिडिओ बनवलेला, असा भारी झालाय ना, मला लय आवडला. दाजींचा डायलॉग त्याच्यातला स्पेशल <laughs> खरंच आहे ना सागर. इथं बघा, सागर पण आलेला आहे.
मग काय.
इथं सागर आहे, इथं बसली आहे राधिका. तर राधिका, मी आणि दाजी आम्ही चाललोय इथं बाजारला गावात आणि सागर चाललाय बारामतीला.
बाय.
जीवरवाडीवरनं आलाय, ती घरी गेलेला, जरा काम होतं रानातलं त्याला, त्याच्यामुळे ते घरी गेलता. तर आताच आलाय. म्हणलं माव तू घरी आहे का कुठे? म्हणलं हाय घरीच ये. मग उभ्या उभ्या आला इकडं गाठ घ्यायला. तर कस काय दाजींचा डायलॉग कस काय?
डायलॉग लय भारी. मग काय.
व्हिडिओच एकच नंबर झालाय, सगळ्यांनीच ऍक्टिंग एकदम भारी केली आहे. पण त्यातली त्यात आहे ना दाजींचा, तुमच्या दाजींचा डायलॉग आहे ना एकच नंबर. तुझ्या ज्वारीत हागायची मजाच वेगळी.
लय भारी डायलॉग.
लय भारी म्हणलं तर. आणि असं बाटली घेऊन पळाले तर ना, लय हसायला आलंय तिथं मला. तर एकदम मस्त असा एपिसोड झालाय बघा. बघितला नसला तर नक्कीच बघा, फक्त तुमच्यासाठी या चॅनलला पाणतात्याच्या. तर चला, असंच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही जर रविवारी बनवणार आहे आणि तुम्हाला बघायला भेटणार आहे इथं. <laughs>
नवीन व्हिडिओ आता लगेच लवकर.
नवीन व्हिडिओ आता जर रविवारी आम्ही, म्हणजे जसं तात्याला टाइम भेटन, जसं ती स्क्रिप्ट बनवून, तसं जेवढं होईल तेवढं आम्ही त्याला साथ देणार आहे. तर जेवढं जमन तेवढी प्रॅक्टिस चांगली करणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही चांगल्या चांगल्या कमेंट करतायत, चांगला सपोर्ट करतायत, त्याच्यामुळं अजून जास्त उत्साह उल्हास येतोय आम्हाला व्हिडिओ म्हणजे नाही का ॲक्टिंग करण्यासाठी. कधी केलेली नाही तरी पण प्रयत्न चालू येतं आणि तुमच्या सपोर्टने अजून चांगले चांगले प्रयत्न आम्ही करू. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, हाय का नाही?
मग काय.
तर आता राधिकाचं दोन शब्द आपण ऐकू. राधिका थांब, बोलायला नाही.
मला नको बोलाय.
तुला व्हिडिओ कसा वाटला? कुणाची ऍक्टिंग आवडली तुला? कुणाची आवडली? हा, मामाची नाही, मामाची नाही.
मामाचे.
मामा ती मगाच्यापासून ना धिंगाणा घालते दोघा, लय धिंगाणा घातलाय दोघांनी. कुणाची ऍक्टिंग आवडली? हम्म? घे घे, बोलायचंच नाही आम्हाला. उशीर झाला, तिचा कालवा चालू होता. आणि बावड्या बघा अजून ये नाही बघा. सकाळपासून आम्ही फोन करतो, ये लवकर ये लवकर. काल गेला इथून, अजून काय बावड्या आलेला नाही. येतो म्हणला ताई 4 वाजता निघतो, उन्हात आणायचं नाही येत. तसं पण आज ऊनच पडलं नाही आमच्या इकडं, आबाळ आल्यावर झाले बघा.
आभाळ येतोय, गहू पडलाय बाहेर.
हा गहू वाळत घातलेला आहे, ती नीटनाटका ठेवून द्यायचा आहे घरात. तर चला आता आम्ही चाललोय बाजारला. स्वीटी वहिनी गावातच आहे, म्हणजे शाळेतून कॉलेजवरून आले आणि गावातच आहे. तर चला आम्ही निघतो आता बाजारला, पिशवी घेऊन. सागर जाईन बारामतीला. तर चला आज तुम्हाला जिंतीचा बाजार दाखवते थोडक्यात.
कारण आहे थोडक्यात कशामुळे माहिती आहे का, गाव आहे आणि गावात आहे ना सगळी ओळखीची असते, दाजींचं मित्र ही इकडून तिकडून, त्याच्यामुळं मोबाईल धरायचं उगच वाटतं, नको वाटतं. मग सगळ्यांना माहिती आहे मी व्हिडिओ बनवते, सगळे व्हिडिओ बघतात, लाईक करतात, गावात गेल्यावरती बोलतात चांगले व्हिडिओ असतात असं तसं म्हणून, पण तरी पण नको वाटतं. तरी पण आज राधिका आहे ना, त्याच्यामुळं आज व्हिडिओ घेणार आणि म्हणजे स्वीटी घेईन व्हिडिओ. तर चला दाजी बसले गाडीवर, आम्ही निघतो गावात. अय पुढं का बसली तू?
मग मामापाशी बसली.
मामापाशी पुढं बसायचंय तुला?
मग मामापाशी आहे का नाही?
का ग? बरं चला, राधिका बसली पुढं, सागर इथं चालला. सागर चल गावात. हा चल चला, गावात आलोय आम्ही आणि स्वीटी आली बघा आता, दाजी आलेत घेऊन स्वीटीला.
वाळून गेलं.
राधिका मगाच्यापासून म्हणती या वहिनी कधी यायची न वहिनी कधी यायची.
कशाला आलाय तू इथं?
मी भजी खायला आलोय.
<laughs> भजी खायला आलाय?
भजी आणायला जायचंय आता.
होय, लय धिंगाणा भांडणं केलेलं आहे.
चल आपण भजी घेऊन येऊ. चल दाय भजी घेऊन येऊ.
लय भांडणं केली.
बारीक झाली.
माझ्या संग भांडणं करते लय. आणि म्हणते काय म्हणते अजून?
इथं आणलं म्हणून बरं झालं, नाही तर दवाखान्यात 10,000 रुपये अजून झालेले असते.
10,000 5-5 हजार रुपये गेले, 10,000 आणि काय.
आणि आता इथून
तर बघा आता आम्ही आलोय रस्त्याला बाजारात.
आता बघा सगळ्यांना ऊसाचा रस आलाय बघा गावरान मस्त पैकी. इकडे तिला बिना बर्फाचा दिला ना?
बिना बर्फाचा.
इकडे राधा इकडे बघा हे सरपंचाचा वाडा आहे बघा हे. आणि इथं लहान मुलांसाठी जिम आहे. जिम असते ती जिम लहान मुलांसाठी.
मग काय एवढे युट्यूबला. मग काय
मम्मा मम्मा मी गाजर गोळा करते.
मम्मा मी गाजर गोळा करते.
किती अर्धा देऊ.
त्याला बसावं लागतं का?
मला गाजरं लय आवडतात.
किती पावशेर करा. खायच्या नावाने कोण हाय अशी ठेवायची.
नाही खाल्लं दणकं देख तिला आता. रट लावायचं तिला आता. हास नको तसलं मोरक्या मोरक्या.
आता बघा बाजारात आलो, इकडे बघा बाजार ठेवलाय आणि आले आले बघा हे भजी खायला लागल्यात.
अगं गरम गरम भजी आणले पांडू मामाला देण्यासाठी, ही शेवचिवडा आणि भजी. म्हणलं हे गरम राहिलेत का नाही ते बघा थोडंसं टेस्ट करून.
होय.
मग खाते.
होय.
हा, खाणार नव्हते. हे सागरसाठी घेतल्यात खायला, ती खातोय. आणि मामाच्यातलं म्हणलं एक टेस्ट करा. आता सागर जाणार आहे ना बारामतीला, मग म्हणलं पांडू मामासाठी शेवचिवडा त्याला आवडतो तिथला, मग शेवचिवडा आणि भजी गेल्या गेल्या खाईन मामा म्हणून घेतलाय.
हा.
आणि आता मामा सोमामा येणार आहे त्यासाठी इथं घेतलाय भजी आणि शेवचिवडा.
होय तर. होय, डबल घेतलाय.
डबल घेतलाय.
होय. राधू बसली इथं.
राधिकाला नाही खायचं काहीच. ऊसाचा रस पिलो की आईस्क्रीम खायचं म्हणत होती पण नको नको, त्रास होतो परत.
खायची होय, चल जायचं काय आणायला? नको.
आधी खाताना काय नाही वाटत आहे का नाही बाबू?
तिला सांग की तुला इंजेक्शन टोचवायचंय.
मला म्हणले गे तुला इथं लावायचं म्हणजे सलाईन.
बर चला, चलू द्या. चला आता बघा सागर दादा.
दमाने जा.
हा.
हा दमाने जा.
करतो फोन.
हा
जाऊ ना.
हा घरी जायचंय, मामाला फोन करायचा, घरी जायचंय.
चला जाऊ घरी. आली बघा हे पण आता. आणि आता बघा आम्ही पण आत्ताच आलोय.
आयो आम्ही पण इतक्यातच टेकलो हो का, अजून दरवाजे पण उघडलं
जा जा.
हो का, सगळी बाहेरच आहे, बॅग पडली बघा.
नाही ते. जरा हे पैसे बाजारचं आलेलं माघारी.
चला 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 चला.
बाजारचा पैसे. आणि विषय काय झाला माहिती का, सागर दादा गेलेला माघारी
वहिनी कुठे
अरे थांबा
आलाय,
आहेत?
अगं थांबा, तुकडा उतरून टाकते.
कारण सोमा मामाची गाडी झाली बघा पंक्चर.
थांब, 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 थांब.
आव आव वहिनी वहिनी तक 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 वहिनी म्हणलाय.
पहिली म्हणला काय तू? पहिली म्हणलंय ती. पहिली महिने.
चाला काय शाळेत ना
हा ए डुंग्या
पहिली म्हणलाय.
झोपली हाता एका हातात बॅग एका हातात
डुंग्या
ए डुग्या.
हे हात अवघडला सगळा.
ते बघ इकडे बघते, दीदीकडे बघते काय.
कुठे गेली आता?
I I I I <laughs>
एक पडतंय, एक ठेवलंय, एक पडतंय.
लय अवघड आहे बाबा.
भरून पाहिजे हो.
का रे बबल्या? मम्मी आता तुकडा उतरून टाकते. हो का, हो का, हे
थांबा थांबा तिथंच थांबा, थांबा तिथंच येऊ नका, अलीकडे येऊ नका.
तिथंच थांबा रे.
साडी लय भारी दिसते होता,
अयो
लय भारी दिसते तुला,
मला तर पट नाही घातल्यापासून ते जंपर आणि ते.
लय छान दिसते.
हे
पप्पा बी आले, पप्पाची गाडी झाली पंक्चर, सगळा राडा झालाय.
तू कसं काढते ग ही?
राधू
दाजी घेऊन आलाय मम्मीला, मी चाललो होतो, मी दाजीला फोन केला, मग आमच्या दोघांची
ए राधू.
हा चला जावा.
गाठ भेट झाली. मग शिव म्हणलं, त्याला म्हणलं
हे जेवण टाकी, हे राहिलं की
तुम्हाला घरी घेऊन जायचं, तर म्हणलं मी चालतो, म्हणलं दाजीच गेला आणायला.
मी
गेली लांब टाकायला.
ए दुर्ग्या, या इथं मला हो. चला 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 चला. काय इथं पिल्ले.
जाते का नाही येत?
अगं पिले या इथं दुर्गे मला हो. बर चल.
नाही.